आपण आलात, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीनं मनापासून धन्यवाद. साऊंडवाले बेसला तिकडे जोडलंच नाही, फक्त करण्यावर चालू आहे. महाबली किताबाचे पहिलवान hello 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 hello
Hello
hello hello
hello hello hello.
hello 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 hello. Sagar Devkate इकडं प्रथम क्रमांक, यश वासवण द्वितीय क्रमांक. महाबली किताबाचे पैलवान तयारीला लागा. गादी भागातल्या कुस्त्या संपल्याबरोबर कुस्ती माती भागावरती होणार, नोंद घ्या. उद्योगपती शशिकांतजी कामटे आपलं हार्दिक स्वागत आहे.
आयोजन कमिटीला विनंती, माती आखाड्यामध्ये जरा खड्डा झालाय, मध्ये थोडे स्वयंसेवक लावून जरा लेवल करून घ्या.
भालचंद्र कुंभार लाल कास्टूम मध्ये लढलेला हनुमान आखाड्याचा वस्ताद गणेशभाऊ दांगट यांचा पट्टा, तर निळ्या कास्टूम मध्ये लढणारा प्रथमेश कोळपे बारामती तालुक्याचा पैलवान आहे. एक तगडी कुस्ती लागलेली इकडं.
उद्योजक गौतमजी छाजेड आपलं स्वागत आहे, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
हॅलो हॅलो
हॅलो हॅलो, कोपऱ्यातली गर्दी, कोपऱ्यातली गर्दी जरा कमी.
हॅलो, इकडं सुंदर समोरून आकडी लावली होती, टाळ्या पाहिजे होत्या त्या आकडी डावरती. आकडी खासियत जगात जेता गामा पैलवानांची, आकडी खासियत हनुमंतपुरीची. प्रदीप बोत्रे सर. पुढची कुस्ती पासष्ट किलो नंतर सत्तर किलो विपुल थोरात इंदापूर लाल कास्टोम विरुद्ध निखिल वाडेकर खेड निळा कास्टोम. बसा खाली, इकडची बसा खाली, इकडची गर्दी कमी करा. चला
बक्षीस वितरण समारंभ संपन्न होतोय आणि महाबली किताबाच्या कुस्तीचे पैलवान
इकडं मॅटच्या आखाड्यावरती वरती बसलेली पोरं, ए पाय पसरून झोपलेलं, ए निळा शर्ट झोपायला आलाय का इथं?
तयार
चला खाली सगळे तिथले, चला पटकन खाली, चला खाली, चला खाली. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक तात्यासाहेबजी भिंताडे या ठिकाणी उपस्थित होतात. पैलवान बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण हॅलो हॅलो, कृपया विनंती, थोडं कनेक्शन चेक करा बाई, वारंवार बंद पडतंय.
हॅलो हॅलो हॅलो.
हा, इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये भालचंद्र कुंभार हवेली हनुमान आखाडा असतात गणेशभाऊ दांगट यांचा पट्टा प्रथम क्रमांक, प्रथमेश कोळपे बारामती.